सोलापूर - पुणे हायवेवर देवडी पाटी या ठिकाणी भीषण असा अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये जवळपास 5 जणांचा मृत्यू झालेला आहे, तर एक महिला यामध्ये जखमी झालेली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की पनवेल येथील रहिवासी असलेले, पनवेल हा भाग मुंबईमध्ये येतो आणि या ठिकाणचे रहिवासी असलेले जवळपास 6 ते 6 जण या ठिकाणी पनवेलवरून अक्कलकोट येथे देवदर्शनासाठी जात होते. रात्री दिनांक 17 जानेवारीच्या रात्री 11:30च्या दरम्यान मोहोळ तालुक्यातील देवडी पाटी येथे भीषण अपघात झाल्याची माहिती समोर आलेली आहे आणि जी फोर व्हीलर होती ते रस्त्यापासून 15 ते 20 मीटर अंतरावर जाऊन या ठिकाणी झाडाला धडकले असल्याची माहिती पोलिसांकडून मिळालेली आहे. अशी माहिती समोर येते की या ठिकाणी गाडी जी आहे फोर व्हीलर ती चकणाचूर झालेली आहे आणि या ठिकाणी त्या गाडीमध्ये असणारे 5 जण मृत्युमुखी पडले आहेत, तर एक महिला ही जखमी झालेली आहे. त्या महिलेला मोहोळ येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. तिची प्रकृती स्थिर असल्याचं सांगण्यात येतं आहे. अधिक तपास हे मोहोळ पोलीस करत आहेत. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.